नमस्कार मंडळी, मी आनंदी. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणजे गोड ताईंना आणि गोड मावशींना. आज आलेली आहे आपल्याला गोधडी, ती पण शर्टापासून शिवणार आहे मी. पहिलेच त्यांनी त्या ताईने गोधडी शिवून नेलेली आहे, शर्ट आणि पॅन्टीपासून नेलेले आहेत, त्याच्यातून कपडे शिल्लक राहिलेले आहेत. त्या शर्टापासून मी गोधडी कशी भरायची, कशी शिवायची ते आणि कसं गोट मारायचा, मेन गोट कसा मारायचा हा मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यामध्ये, आणि भरायची कशी दाखवणार आहे. शर्टापासून न गॅप वगैरे होता अशी ते गोधडी होणार आहे. खूप मस्त झालेली आहे ते गोधडी. आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ स्किप वगैरे अजिबात करू नका. तुम्हाला म्हटलं तुम्ही असं घरी बसून सुद्धा तुम्ही तुमची गोधडी शिवू शकता आणि कोणाला न कपडे टाकून देता किंवा म्हणजे कोणाला न देता कपडे असे मस्तपैकी तुम्ही असे गोधडी शिवू शकता. चला हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप वगैरे अजिबात करू नका. चला मी तुम्हाला दाखवणार आहे गोधडी कशी भरतात शर्टापासून. चला बघूया आपण.
आपल्याला आलेले आहे गोधडी ही शर्टापासून. मी तुम्हाला कपडे दाखवते. शर्ट पूर्ण शर्टाचे मी पहिले शिवून दिलेले आहे, आता त्यातनं शिल्लक राहिलेले आहे आणि मी सर्व कट करून घेतलेत आणि तुम्हाला दाखवते. हे जरीचे ड्रेस आहे, जरीचा टॉप आहे पूर्ण, हे पण वापरते, पण ह्याच्यामध्ये खडे नसले नाही पाहिजे, हे चेक करून घ्यायचं आपण. आणि हे बघा जुनी उशाचे कवर वगैरे आहेत, मी आता तुम्हाला दाखवते. मी साड्या जॉईन करून घेतलेले दोन आणि मधनं टिपा मारलेले आहेत. आणि अशा प्रकारे चार कोपऱ्याला चार मी विटा मांडलेले आहेत. चार कोपऱ्याला चार विटा मांडल्यानंतर चार कोपऱ्याला चार विटा मांडून घेतलेले आहेत आणि पूर्ण प्लेन करून घ्यायची गोधडी ही, म्हणजे साडी खालची, आणि त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून घ्यायचं, कारण पाणी शिंपल्यानंतर ते वरची साडी असते ना ते खाली फरशीला खाली चिटकून बसते आणि जेव्हा दुसरे आपण कपडे हातरल ना तर अजिबात गोळा होत नाही. अशा प्रकारे मी सडा टाकले आणि मी पाणी मारते थोडं थोडं. मी आता पहिल्यांदा असं बेडशीट हातरून घेत आहे, कारण त्यांचे छोटे छोटे कपडे आहेत आणि पूर्ण शर्टाचे आहेत. पहिले त्यांचे मी शर्ट आणि पॅन्टचे गोधडी शिवून दिलेली आहे आणि आता हे दुसरी गोधडी आहे शर्टाची. आणि ह्या गोधडीला जवळजवळ मला वर्ष झालं ते गोधडी आमच्या इथंच होते, म्हणजे कपडे होते, कारण टाईमच भेटला नाही. त्या ताईने सांगितलं की तुला ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस शिवून दे, पण जसजसं एक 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 येत होतं तसं तसं मला काय त्यांच्या शिवायला टाईमच भेटला नाही. आणि मग शेवटी त्या म्हटले की फोन कॉल केला, म्हणले की झाली की नाही, म्हटलं नाही झाली म्हणले. तर ते त्या म्हटले अर्जंट शिवून मला गावाकडे न्यायचं, मग त्या निमित्ताने त्यांची गोधडी शिवायला घेतली आहे. आणि पूर्ण मी पहिले शर्टाचे कपडे आहेत ना कट करून घेतलेले आहेत, बाह्या कॉलर वगैरे सर्व पूर्ण म्हणजे कट करून घेतलेले आहेत. त्यांना पाहू शकता मी अशा प्रकारे ना शर्ट एकावर एक एकावर एक हातरत आहे. त्याचे बटणं वगैरे व्यवस्थित बघायचे, नाही तर बटन वगैरे असलं ना सुया तुटते त्या.
पाहू शकता अशा प्रकारे मी ही शर्टापासून गोधडी शिवत आहे. आता ह्याच्यामध्ये बटन निघालं होतं तर बटन मी कट करून घेतले का अशा प्रकारे काळजी घ्यावं लागते. ते जरी बारीक बघितलं काही ना काही ते बारीक निघ. अशा प्रकारे मी शर्ट हातरून घेत आहे. एकावर एक गॅप अजिबात ठेवायचा नाही. आणि मी कॉलर आणि बाह्या पूर्ण काढून घेतलेल्या आहे. आणि शर्टाच्या पण खिशाला बघायचं, कारण खिशाला पण कधी कधी पॅच असतो. तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्या पण घरी शिलाई वगैरे मशीन असून पाहू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण शर्ट हातरून घेतलेले आहे. बघा आता या साईडने मी उलटा हातरत आहे, कारण तिथं थोडंसं जागा शिल्लक होता म्हणून मी त्या साईडने उलटा हातरून घेतलेला आहे. परत आता मी त्याच्यावरती एक परत दुसरी हातरत आले, जिथं गॅप दिसेल तिथं मी हातरते. आणि डबल बेडची गोधडी आहे. बघा आता ह्या साईडने पण मी शर्ट हातरत आहे. त्यांचे पण पहिले अशी गोधडी शिवलेली होती, डबल बेडचीच होती, मोठी होती. आता पण ही डबल बेडचीच गोधडी आहे. बघा तुमच्याकडे पण असे शर्ट वगैरे असतील तर कोणाला न देता तुम्ही असे मस्त प्रकारे असे गोधडी शिवू शकता. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा. आणि मी असे वेगवेगळे तुम्हाला गोधडी तुम्हाला दाखवते शिवले कसे शिवायचे. बघा हे पाहू शकता, हे जरीच आहे पूर्ण, तरी पण मी ह्याच्यामध्ये जरीचा टॉप येतो गोलघेरचा होता, मी तो पूर्ण कट करून घेतलेला आहे बाह्य आणि खालच्या कमरेच्या खालचंच घेतलेलं आहे. आणि त्याचं अस्तर होतं ना, मी तेवढं कट करून घेत आहे त्याच्या, कारण अस्तर राहिलं होतं कट करायचं. मग अशा प्रकारे मी सगळे टॉप वगैरे शर्ट वगैरे सगळे शर्टाचे मी गोधडी शिवते. जीन्सचे पॅन्ट पण मी त्या साईडला हातरलेली आहे. आता हे पॅन्टचे कपडे आहेत, मी आता पॅन्टचे कपडे पण हातरून घेत आहे एक एक करून. आता हे साडीचे छोटे छोटे तुकडे होते शिल्लक राहिलेले, त्यांच्या गोधडे शिवलेले होते ना, पहिले साडीचे तुकडे मी हातरून घेत. आता मी गोलघेरचा टॉप अर्धा हातरला होता, अर्धा शिल्लक होता, तो पण हातरून घेतलेला आहे. छोटे छोटे तुकडे ते पण हातरून घेत आहे. आणि मध्ये पण शर्टाच्या ज्या बाह्या होत्या ते पण हातरून घेतलेले आहेत. बघा आता हा बेडशीटाचा अर्धा भाग शिल्लक राहिलेला होता, तो पण हातरलेला आहे. थोडं कटिंग केलेलं होतं ते पण हातरून घेतलेलं आहे. बघा आता तो शर्टाचे बाह्य ते पण पूर्ण हातरून घेतलेले आहे. आता जीन्सच्या पॅन्टचं होतं ते पण मध्ये मी हातरलेलं आहे. आणि हे बाह्य ते पूर्ण शर्टाच्या ते पण मी हातरलेले आहेत. आणि तो साडीचा तुकडा आहे तो पण मी हातरला आहे. आणि हा पॅन्टचे शाळेचे पॅन्टचे ते पण कपडा हातरून घेतलेला आहे. आणि मी हा शिवलेला व्हिडिओ नाही काढलेला, तुम्हाला डायरेक्ट फक्त भरताना दाखवते आणि साईडने गोट कसा मारते तेवढा दाखवते.
कारण माझ्याकडे डबल म्हणजे माझ्याकडे मोबाईल नाही, मुलाच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते. संध्याकाळी मी भरत असते गोधडी आणि दिवसभर तो कॉलेजला असतो, त्यामुळे मला शिवताना व्हिडिओ टाकता येत नाही जास्त करून. तुम्हाला भरायची सोपी पद्धत कशी ते दाखवते शर्टापासून. तुम्ही पण असं कोणाला न शर्ट देता वापरायला न कोणाला शर्ट देता मस्तपैकी असे गोधडी शिवू शकता. त्यासाठी मी भरताना व्हिडिओ टाकत असते, कारण सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते, सोप्यातल्या सोप्यात पद्धत आहे ही. आणि अजिबात जवळजवळ टाके जर तुम्ही नवीन असाल तर जवळजवळ टाके घ्यायचे, मोठे हात टाके टाकताना अजिबात गोळा वगैरे होत नाही कपडा. हे सर्व तुकड्या तुकड्यापासूनच मी गोधडी भरलेली आहे आणि अजिबात गोळा वगैरे काही झालेलं नाही, पूर्ण प्लेन झालेली आहे गोधडी. आणि हे लहान बाळाचे काय असतात ते बाळूते असतात ना, ते कपडे आहेत. आता मी पूर्ण प्लेनवरून साडी हातरून घेत आहे, कारण वरून साडी हातरली की खाली छोटे छोटे कपडे टाकलेले असतात, ते गोळा होत नाही, म्हणून वरती मी अखंड साडी हातरून घेत आहे. तुमच्याकडे बेडशीट वगैरे असलं तर बेडशीट हातरू शकता, खालीवरून जरी बेडशीट हातरलं तर अजिबात गोळा होत नाही. आणि मी ह्याचे खडे टिकले वगैरे आहेत का ते बघितले पहिले, अजिबात नव्हते. अशा प्रकारे हातरून घ्यायचे आणि जाड पातळ गोधडी बघायची पहिली, कुठे जाड झाली कुठं पातळ झाली, कारण एकीकडे जाड एकीकडे पातळ अजिबात कस्टमरला चालत नाही. आणि मग एवढ्या छोट्या छोट्या कपड्याचे गोधडे शिवले तरी पण माझे कपडे म्हणजे सरकले नाहीत. आता मी अखंड दुसरी साडी त्यांनी दिलेली ताईने, ती साडी मी जॉईन करून घेतलेली आहे मधनं आणि कट केलेली आहे. त्यांना डबल बेडची गोधडी हवी होती आणि ह्या कोकणातल्या ताई आहेत, म्हणजे राहायला आमच्या इथंच राहतात, पण कोकणातल्या बायकांना खूप गोधडी आवडतात. जास्त करून माझ्याकडे कोकणातल्याच बायका येतात शिवायला, खूप शिवतात त्या गोधड्या, कोकणातल्या असतात ते. एक तर ताई मुंबईवरून आली खास गोधड्या शिवण्यासाठी, आता त्यांचा लवकरच व्हिडिओ येईल तुमच्याकडे. एवढ्या लांबपर्यंत माझ्या गोधड्या मला शिवायला यायला लागले आहे. बघा आता मी शेवटी छान त्याच्यावरती पण विटा मांडून घेतलेले, तर जड मांडलं ना अजिबात सरकत नाही, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि मी हा टाके टाकून घेणार आहे सुईने. आणि गोधडीचा जाड धागा वापरायचा आणि सुई मोठी सुई वापरायची. जर तुम्ही पण अशा प्रकारे घरी शिवत असाल, बघा हे जाड धागा आहे आणि हे सुई आहे. अशा प्रकारे सुईने तुम्हाला दोरा दाखवलेला आहे. आणि मी मुलाकडे देत आहे, मुलगा एक एक करून ओवून देतो, कारण मी संध्याकाळी गोधडी भरते, कारण पटकन होते, त्याने एक एक करून ओवून दिलं की जवळजवळ एक एक इथेवर मी हे टाके टाकत आहे, कारण सरकू नये म्हणून शेना. आतले कपडे छोटे असतात ना, त्यामुळे जवळ टाके टाकायचे, त्यामुळे वरती मशीनवरती गेले की अजिबात सरकत नाहीत कपडे.
आणि खूप का म्हणजे असे शर्ट, पॅन्ट आणि जीन्स परत आणि टी शर्ट यापासून गोधडी शिवत आहे. फक्त लेगीजचा कपडा वापरत नाही, सिल्क लेगीज, कॉटन लेगीज, कारण ते त्यात काही एवढी गोधडी खास येत पण नाही आणि घडी वगैरे घालताना असं लबरासारखी ती गोधडी होते, म्हणून मी तेवढा फक्त वापर करत नाही त्याच्यामध्ये. माझे जर अशा प्रकारे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा आणि तुम्ही पण अशा प्रकारे बिझनेसमधला बिझनेस करू शकणार आहे. बघा तुम्ही कट करताना दाखवते, एक्स्ट्रा भाग आलेला मी पूर्ण कट करून घेत आहे आणि त्यांच्या मापापेक्षा साडी जास्त होते, मी ते कट करत आहे वरचा भाग आणि खालचे मी 4 इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे, कारण 4 इंच एक्स्ट्रा ठेवली ना खालचं जास्त कटिंगला जात नाही, मार्जिन शिलाईमध्ये मार्जिन खूप जाते. बघा अशा प्रकारे मी कट केलेला आहे. तुम्हाला घडी घालताना दाखवते. बघा अशा प्रकारे मी फोल्ड करून घेते, इकडून अर्धी फोल्ड करायची आणि या साईडने अर्धी फोल्ड करायची, त्यामुळे जेव्हा शिलाई जाशील त्यावेळेस म्हणजे घडी पटकन उलगडते. बघा अशा प्रकारे. आणि मी तुम्हाला डायरेक्ट आत्ता गोट मारता म्हणजे कट करताना गोधडी दाखवणार आहे, कारण शिलाईचा काही व्हिडिओ नसणार आहे. बघा आता अशा प्रकारे शिलाई केलेली आहे, आडव्या उभ्यावर सर्व टिपा मारलेल्या आणि कटिंग केलेली गोधडी आहे, साईडने पूर्ण कट केलेला आहे. पाहू शकता बॉक्स वगैरे बघा कुठं गोळा झालेले आहे, काचून वगैरे किती मस्त फिनिशिंग वगैरे एकच नंबर. बघा आता मी तुम्हाला गोट मारताना कुठला कापड वापरते हे बघा, हे खडे असलेली साडी आहे ना मी आतमध्ये नाही टाकत आणि मी गोटला वापरलेला आहे. बघा अशा प्रकारे गोटचं कापड घेतलेले 2 इंचाचं आणि मी तुम्हाला दाखवते मी कशी म्हणजे कट करते. मी डायरेक्ट फाडते, कात्रीने वगैरे फाडत नाही. आणि मी दुसऱ्या दिवशी गोधडी शिवायला घेतलेली आहे. बघा अशा फाडते, आता गोट मारताना दाखवते तुम्हाला. मग आता अशा प्रकारे मी गोट मारताना म्हणजे अशी पूर्ण पट्टी मारून घेतली उलटी साईड करून गोधडी. आता गोधडी फिरवून घ्यायची आणि ह्या साईडने टीप मारून घ्यायची. बघा आता असे लई जास्त नाही गोट मारताना पाव इंच अर्धा आतमध्ये दुमडायचं मार्जिनसाठी आणि वरून अर्धा इंच, 1 इंचाचाच माझा गोट असतो, जास्त काही मोठा नसतो. आणि मी हे गोटला एक्स्ट्रा वगैरे कापड काही वापरलेलं नाही, जे आहे ते त्यांच्या साडीतलंच होतं. आणि त्या खडीची साडी मी आतमध्ये नाही टाकलेली, खडी होते म्हणून ती गोटसाठी मी वापर केलेला आहे. बघा अशा प्रकारे मी साईडने असं बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे गोटची आलेली आहे, पाहू शकता. बघा किती मस्त आहे. कुठे तुम्हाला चुन्या वगैरे कुठं दिसतात का गोटला की गोळा झालेला वगैरे आहे म्हणून, किती मस्त. आणि जसं आपण पुढं तसे गोदरी पण सारायची पुढं गोट मारल तसं.
आणि गोट मारताना काळजी घ्यायची, खालची टीप आणि वरची टीप एक साईड आली पाहिजे, जेव्हा जॉईन मारलेली असते ती, त्यामुळे एकसारखी टीप आली ना फिनिशिंग एक नंबर दिसते. आता अशा प्रकारे मी गोट मारून घेत आहे चौकडून. याचे माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता फिनिशिंग वगैरे किती बॉक्स वगैरे छोटे 2-2 इंचावरतीच मी बॉक्स मारलेले आहेत आणि पूर्ण शर्टापासून पॅन्टीपासून मी गोधडी शिवलेली आहे. आता मी परत उलटी करून घेतलेला आहे आणि परत मी पहिलंच कट केलेलं होतं गोटचं कापड, पट्ट्या काढलेल्या होत्या. एक जर साडी असेल तर 2 पट्ट्या बस होतात एका गोटला, अखंड साडी असेल तर. बघा मी कशी गोट मारत आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघतच नाही, परत कमेंट करता की ताई तुम्ही गोट कसं मारता. स्किप वगैरे अजिबात करत जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा तुम्ही. मग आता अशा प्रकारे मी गोट मारत आहे आणि मी 2 इंचाचं कापड घेतलेले, अर्धा अर्धा इंच. मग ह्या मार्जिनने उलटं केल्यानंतर अर्धा त्या साईडला. आता इथं कमी पडलेलं आहे कापड तर मी पट्टी घेत आहे त्याची काढून ना. बघा आता मी अशा प्रकारे कट करून घेत आहे ती पट्टी, मग पाहू शकताय. आणि ह्याचे खडे मी काढलेले आहेत, खडे काढून घेत आहे कारण सुयामध्ये अजिबात चालत नाही खडे. बघा आता अशा प्रकारे मी कट करत आहे आणि ह्याला एवढे खडे होते ना, बस नाकी न आलतं म्हणजे खडे काढताना नकात एवढे घुसत होते की बस काढताना नख पूर्ण माझा गेला होता खडे काढताना. आता मी पाहू शकता बघा अशा प्रकारे ना मी अर्धी तुंबलेली आहे पट्टी आणि त्याच्यावरती जॉईन करून घेणार आहे. बघा ते अशा प्रकारे मी सर्व गोट मारून घेणार आहे चौबाजूनी, पाहू शकता. आणि मी खालून कट करत आहे, एक्स्ट्रा भाग मी कट केलेला आहे गोटचं कापड. बघा त्याचे खडे काढून घेत आहे साईडने.
बघा गोटचं कापड जास्त करून ताणून धरायचं, त्या फिनिशिंग वगैरे एकच नंबर येते. गोदडी पण ताणून धरायची आणि गोटचं कापड पण ताणून धरायचं आणि पाठीमागं फक्त ओढायचं जर शिलाई मारताना त्यावेळेस, म्हणजे गोट टीप व्यवस्थित येते. आणि जो खडा होता मी ते काढून घेतलेला आहे थोडासा. आणि तुम्हाला आता मी सरळ आहे ना चौबाजूने गोट मारलेला दाखवते आणि डायरेक्ट शिलाई केलेला व्हिडिओ दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. पाहू शकता बघा आता ही आडवी गोदडी किती इंचाची असेल आणि बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे. उभी बघा, आडवी बघा. चला माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.